नमस्कार मित्रांनो, आज एक खूप छान गोष्ट सांगणार आहे. आता गप्पा गोष्टी म्हटलं की कोणाला आवडत नाहीत, कारण मनोरंजन आणि शिक्षण एकाच वेळी होतं. आता जर कोणी असं म्हटलं की एकदा काय झालं तर आपले कान लगेच तिकडे टवकारले जातात, हां हां काय झालं, किंवा मग ते असतं ना की आट पाट नगर होतं, त्याच्यामध्ये एक राजा राज्य करत होता, किंवा खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, भारीच वाटतं. आता आजची ही जी गोष्ट आहे ना, ही सुद्धा अशीच खूप खूप वर्षापूर्वीची आहे, अगदी mahabharat लिहिण्याच्या आधीची गोष्ट आहे. तर झालं असं की महान ऋषी व्यास, वेदव्यास हे हिमालयामध्ये तपश्चर्या करत होते. आता त्यांची ही तपश्चर्या सुरू असतानाच तिथं ब्रह्मदेव, साक्षात ब्रह्मदेव प्रकट झाले आणि ब्रह्मदेव ऋषींना म्हणाले की हे ऋषीवर, माझं तुमच्याकडे एक काम आहे. काम असं आहे की बघा, तुम्ही हस्तिनापूरचं राज्य बघितलेलं आहे, तुम्ही कौरव पांडवांचं युद्ध बघितलेलं आहे, अहो इतिहासातल्या एवढ्या मोठ्या घटनेचे तुम्ही साक्षीदार आहात, ही घटना तुम्ही प्रत्यक्ष बघितलेली आहे. तेव्हा मला असं वाटतंय की तुम्ही ही सगळी घटना, ही सगळी कथा, हा आपला सगळा इतिहास लिहून काढावा, त्याच्यावर एखादा ग्रंथ लिहावा, असा ग्रंथ जो पुढच्या पिढ्यांना मार्गदर्शन करेल. आता ऋषींना वाटलं की हा ग्रंथ लिहिणं ठीक आहे, पण ब्रह्मदेव हे सगळं आपल्यालाच का सांगतायत? आता ब्रह्मदेवांनी ऋषींच्या मनातलं ओळखलं आणि ते ऋषींना म्हणाले की हे ऋषीवर, तुम्ही महान आहात, ज्ञानी आहात, तपस्वी आहात, तुम्ही वेद सगळ्यांना कळावेत, लोकांना कळावेत म्हणून त्यांचं वर्गीकरण केलं. ज्यांना तेही कळणार नाहीत त्यांच्यासाठी तुम्ही पुराणं लिहिलीत. तेव्हा आता ह्या कौरव पांडवांची ही एवढी क्लिष्ट, एवढी गुंतागुंतीची गोष्ट तुमच्याशिवाय चांगली कोण सांगू शकतं? शिवाय तुम्ही ह्या सगळ्या घटना, ही सगळी गोष्ट प्रत्यक्ष पाहिलेली आहे, तेव्हा ही ग्रंथ, हा ग्रंथ, ही कथा तुम्हीच लिहिली पाहिजे. आता महर्षी व्यासांनाही ते पटलं की चला ठीक आहे, हा ग्रंथ मी लिहील. त्यांनी ब्रह्मदेवाला वचन दिलं की ठीक आहे, मी हा ग्रंथ लिहील. पण त्यांच्या मनामध्ये एक शंका होती. शंका अशी होती की आता हा ग्रंथ लिहित असताना त्या सगळ्या घटना आठवायच्या, त्यांची व्यवस्थित रचना करायची, शिवाय त्या शब्दात मांडायच्या आणि पुन्हा आपणच त्या लिहून पण काढायच्या. मला एकट्याला हे सगळं जमेल का? आणि म्हणून त्यांनी ब्रह्मदेवांकडे एक मागणी केली. ते म्हणाले की हे सगळं करण्यासाठी मला एक मदतनीस पाहिजे. मदतनीस कशासाठी पाहिजे? तर मी जेव्हा ही गोष्ट सांगेल तेव्हा कोणीतरी ती पटपट पटपट लिहून काढली पाहिजे आणि मदतनीस हुशार पाहिजे. त्याने मला मध्ये मध्ये प्रश्न विचारायला नकोत किंवा मला मध्ये मध्ये अडथळा निर्माण करायला नको. मी जसं जसं सांगेल तसं तसं त्याने ते लिहून काढलं पाहिजे. आता एवढा हुशार मदतनीस कोण मिळेल असं म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाकडे मागणी केली. तर ब्रह्मदेव म्हणाले, एवढंच ना, मदतनीस पाहिजे, हुशार पाहिजे, बरोबर? मग एक काम करा, तुम्ही उमा महेश पुत्र श्री गणेशालाच मदतीला घ्या.
आणि मग ठरलं मंडळी, mahabharat लिहायचं ठरलं. पण खरी गंमत तर पुढेच आहे. आणि मग वेदव्यासांनी गणपतीचं आवाहन केलं. आवाहनानंतर गणपती सुद्धा प्रकट झाले. वेदव्यास गणपतीला म्हणाले की हे गजानना, आता आपल्याला mahabharat लिहायचंय, गोष्ट खूप मोठी आहे, तेव्हा मी तुला पटपट सांगेल, तू पटपट लिहून काढ, तुला पटपट लिहावं लागेल. आणि हो, मला मध्येच थांबवायचं नाही, मध्ये मध्ये काही विचारायचं सुद्धा नाही आणि मागचं विचारायचं नाही, पटपट पटपट पुढचं लिहून काढायचं, मी जसं सांगेल तसं लिहून काढायचं. यावर गणपती म्हणाले, एवढंच ना, काळजी करू नका, माझ्या लिखाणाचा वेग भरपूर आहे, अहो गरज पडली तर मी दोन्ही हातांनी लिहू शकतो, मी तुम्हाला मागचं काही विचारणार नाही, मीही मागे पडणार नाही आणि मध्ये मध्ये तुम्हाला काहीच विचारणार नाही. पण आता गणपतींनी असं पण म्हटल्यानंतर वेदव्यास सावध झाले. पण काय? त्यांनी गणपतीला विचारलं. गणपती म्हणाले की तुम्ही जितक्या वेगात सांगाल तितक्या वेगात मी लिहून काढेल, तुम्हाला मध्ये अडवणार नाही, मागे पडणार नाही. पण जर तुम्ही सांगायचे थांबलात, जर तुम्ही गोष्ट थांबवलीत तर मात्र मी तिथेच थांबेल आणि तिथून पुढचा ग्रंथ मी काही लिहिणार नाही. गणपतीची ही अट ऐकून वेदव्यासांना प्रश्न पडला की अरे आता काय करायचंय? कारण समजा सांगता सांगता बोलता बोलता मी जर मध्ये थांबलो, अडखळलो तर काय होईल? तर लिखाण अर्धवट राहील आणि मी तर ब्रह्मदेवांना वचन देऊन बसलोय की मी हा ग्रंथ पूर्ण करेल. आणि समजा मला मध्ये थोडासा थकवा आला किंवा पुढचं काही लिहिण्यापूर्वी, सांगण्यापूर्वी मला जर काही विचार करावा लागला तर मला वेळ कसा मिळणार? आता काय करायचं? वेदव्यासांनी थोडा वेळ विचार केला आणि त्यांना उपाय सापडला. वेदव्यास म्हणाले की हे गजानना, तू मला मध्ये थांबवणार नाहीस आणि मीही मध्ये थांबणार नाहीस, पण माझी अजून एक अट आहे. मी गोष्ट सांगत असताना ती पूर्ण कळाल्याशिवाय, त्याचा पूर्ण अर्थ समजल्याशिवाय तू एक अक्षरही लिहायचं नाहीस. गोष्ट पूर्ण कळून घ्यायची आणि मगच पुढचं लिहायचं. कळाल्याशिवाय काहीही लिहायचं नाही, समजल्याशिवाय काहीही लिहायचं नाही. मंजूर? ऋषींची ही अट गणपतींनी लगेच मान्य केली आणि मग तो ऐतिहासिक दिवस उजाडला. महाभारताच्या लिखाणाला सुरुवात झाली. मंडळी, महाभारताच्या लिखाणाचा खऱ्या अर्थाने श्री गणेशा होत होता. वा, काय मनोरम प्रसंग आहे. म्हणजे एकीकडे वेदव्यास अव्याहतपणे संस्कृतमधून गोष्ट सांगतायत आणि ही गोष्ट साक्षात गणपती, साक्षात गणेश लिहून घेतायत. वा. आता मध्ये मध्ये काय होत होतं की जेव्हा जेव्हा व्यासांना अधूनमधून थोडासा थकवा येत होता किंवा त्यांना पुढचा विचार करावा लागत होता, तेव्हा तेव्हा व्यास काय करायचे, एखादी अवघड शब्दरचना किंवा एखादा अवघड असा श्लोक करायचे आणि तो सांगायचे. आणि आता हा श्लोक समजून घेताना साक्षात बुद्धीच्या देवतेला सुद्धा थोडासा वेळ जात होता आणि ह्या थोड्याशा वेळामध्ये वेदव्यास विश्रांती घेत होते किंवा पुढचा विचार करत होते. आणि मग पुढे दोघांच्या अटींचं काय झालं?
तर मंडळी, दोघांच्याही अटी पूर्ण झाल्या. महर्षी वेदव्यास सुद्धा गोष्ट सांगताना मध्ये थांबले नाहीत आणि गणपती सुद्धा लिहिताना थांबले नाहीत आणि त्यांनी याचा अर्थ काय हे नाही समजलं असं सुद्धा विचारलं नाही. पूर्ण समजून उमजून सगळं आकलन करून गणपतींनी सगळं mahabharat लिहून काढलं. mahabharat लिहून पूर्ण झालं. एक लाखांपेक्षाही जास्त श्लोक असलेलं असं हे महाकाव्य, असा हा महाग्रंथ तीन वर्षांमध्ये पूर्ण झाला. असं म्हणतात की ह्या महाभारतामध्ये जे जे काही आहे तेच सगळीकडे आहे आणि याच्यामध्ये जे नाही ते कुठेच नाही. अर्थात या महाभारतामध्ये सगळं काही आहे. महाभारतामध्ये काय नाही? प्रेम आहे तसा द्वेषसुद्धा आहे, सत्ता आहे तर वनवाससुद्धा आहे, नम्रता आहे तर अहंकारसुद्धा आहे, विश्वास आहे तर तशी दगाबाजीसुद्धा आहे, नीती आहे, कूटनीती आहे, भाऊबंदकी आहे, धर्म आहे, अधर्म आहे, सगळं काही आहे. महाभारतामध्ये व्यासांनी सगळ्या गोष्टींना स्पर्श केलेला आहे. माणसाच्या, मानवाच्या म्हणून जेवढ्या केवढ्या भावना असतील त्या सगळ्या भावनांना व्यासांनी स्पर्श केलेला आहे. व्यासांनी काहीच सोडलेलं नाही. आणि म्हणूनच व्यासोच्छिष्टम जगत सर्वम, हे जग व्यासांनी उष्ट करून सोडलेलं आहे असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच हा जय नावाचा आपला इतिहास, हे mahabharat आजही अनेक आपल्या पिढ्यांना मार्गदर्शन करत असतं, इथून पुढेही करत राहील. आतापर्यंतच्या अनेक साहित्यिकांना या महाभारतातून, त्याच्या कथांमधून प्रेरणा मिळत गेलेली आहे. वेगवेगळे चित्रपट, नाटकं, कथा, कादंबऱ्या, कविता या महाभारतावर आधारित झालेल्या आहेत. अनेक साहित्यिकांनी ह्यातून प्रेरणा घेतलेली आहे. तर मंडळी, महाभारतावर आधारित अशी एखादी कादंबरी किंवा एखादा चित्रपट, एखादं नाटक तुमच्या पाहण्यात किंवा वाचण्यात आलेलं आहे का? जर आलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि हो, ही कथा, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कळवायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू नव्या गप्पा आणि नव्या गोष्टीसह. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, ते बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मग नवीन गोष्ट आली रे आली की लगेच तुम्हाला कळेल. असो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.